जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. पोखरकर नावाच्या इस्माने त्याच्या अभिव्यक्ती नावाच्या चॅनलवरून, जे यूट्यूब या समाज माध्यमावर आहे, त्यावरून त्याने कीर्तनकारांच्या विरोधात गरळ उठली. कीर्तनकारांची टिंगल टवाळकी केली आणि लबाड त्यांना म्हटलं आणि बरंच काय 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 म्हटलं. समस्या अशी आहे की कीर्तनकारांवर तुम्ही बोलत असताना म्हणजे एक एवढा मोठा आपल्याला हे लाभलेला आहे, वारसा लाभलेला आहे कीर्तनाचा आणि वारकऱ्यांचा, वारकरी परंपरेचा, वारकरी संप्रदायाचा, आणि हा एक धार्मिक मुद्दा आहे. वारी, वारकरी, कीर्तनकार. आपल्या भारतीय दंड संहितेमध्ये कलम 295 अ अंतर्गत तुम्ही धार्मिक भावना दुखावणे हा गुन्हा आहे. तुम्ही कुठल्याही धर्माच्या भावना तुम्ही अशा पद्धतीने दुखावू शकत नाही. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये आता हा प्रश्न निर्माण झाला असेल किंवा पोखरकरची बाजू घ्यायला बरेचसे सरसावले असतील, त्यांनी असे कीबोर्डवर बोटं वगैरे ठेवले असतील किंवा कीर्तनकारांनी सुद्धा राजकारणात बोलू नये. सगुण चरित्रे परमपवित्रे सादर वंदावी. कीर्तनाची ही मर्यादा असते की त्यांनी धर्मप्रचारच करावा, त्यांनी धर्मावरच भाष्य करावं, सगुण चरित्रांवर भाष्य करावं, परमपवित्र चरित्रांवर त्यांनी भाष्य करावं, त्यामध्ये राजकारणाचा अंतर्भाव होत नाही. 100% बरोबर आहे. पण सोबतच तोच संप्रदाय आम्हाला काय सांगतो? तोच संप्रदाय आम्हाला सांगतो की धर्मरक्षणासाठी करणे आटी आम्हास, वाचा बोले वेदनीती करू संती केले ते. हा जो धर्म आहे, हे जे नाममार्ग आहे, नाम नवदे ज्याची वाचा तो लेख दो बापाचा, नाम न म्हणे ज्याचे तोंड ते चर्मकाचे कुंड. हा जो राम आहे आमचा, हे रामाचं हे जे नाम आहे, हे राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. आणि तुका म्हणे त्याचे पाप नाही ताडनाचे. जोही या गोष्टींना विरोध करतो त्याचं ताडन केलं पाहिजे. विठ्ठल म्हणी पाषाणा त्याच्या तोंडी वाहणं, हा सुद्धा धर्म आहे ना. वारकऱ्यांनी काय बोलावे काय बोलू नये हे सांगण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? पण वारकऱ्यांनी काय बोलावं काय बोलू नये हे सांगण्याचा अधिकार त्यांना गाथा ज्ञानेश्वरीने दिलाय. आणि ते तेच करतायत की विठ्ठल म्हणी पाषाण त्याच्या तोंडी वाहनं जेव्हा म्हटलं जाते तेव्हा आज आम्ही चपला काढून तुमच्या थोबाडात मारू शकत नाही. मग आज जो सनदशीर मार्ग आहे, आज जी ही व्यवस्था आहे, आज जे लोकतंत्र आहे, आज जी ही लोकशाही आहे, त्याचाच उपयोग करून, त्याचाच वापर करून त्या लोकशाही मार्गाने, सनदशीर मार्गाने निवडणुकांच्या माध्यमातून जे विरोधात बोलतायत धर्माच्या, त्यांच्या विरोधात प्रचार करणे, हा याच्यात गैर काय आहे, याच्यात चुकीचं काय?
वारकऱ्यांनी राजकारणामध्ये उडी घेतलेली नाही आहे. पोखरकरने लायकीत राहावं बोलण्याच्या आधी. अभिव्यक्तीच्या नावाखाली हा जो भुंकण्याचा अधिकार आमच्या समाजाला भेटलेला आहे, हा संविधानिक अधिकार आहे तुम्हाला भेटलेला, पण त्याला पण मर्यादा आहेत, त्याला कायद्याच्या मर्यादा आहेत. भुंकण्याच्या आधी विचार केला पाहिजे. हा जो राजकारण्यांचा विषय जो येतो की बाबा वारकऱ्यांनी राजकारणात बोलावं का, तर सुरुवात कुठून झालेली आहे, पहिला दगड कुठून आलेला आहे? वारकरी संप्रदायाला, कीर्तनकारांना राजकारणात काही एक रस नाही, काही एक इंटरेस्ट नाही, त्यांना राजकारणावर बोलण्याची बिलकुल एक इच्छा नाही आहे. पण वेळोवेळी म्हणजे दाऊच्या आंदोलनापासून, म्हणजे बंडातात्या कराडकरांनी जे आंदोलन उभं केलं होतं तिथून जर का आपण विचार केला आतापर्यंतचा, किंवा मनसुखदास महाराजांनी जे आंदोलन केली होती, सगळ्या याच्यात राजकारण्यांचा हस्तक्षेप आहे. राजकारणात वारकऱ्यांनी हस्तक्षेप नाही केलेला. तुमच्या महामहिम, तुमच्या बापजादे, ते ज्यांना तुम्ही बाप म्हणता, अशा तुमच्या राजकारणी, तुमच्या नेत्यांनी धर्मावर भाष्य केलेलं आहे. कोणाला काय गरज आहे देशाला रामायण महाभारताची गरज नाही म्हणायची? ज्या महाभारताचं वर्णन ज्ञानेश्वरीमध्ये आलेलं आहे, जे महाभारती नाही ते नसे लोकी तीही, जे महाभारतात नाही आहे ते तिन्ही लोकात कुठेच नाही आहे. त्या महाभारतावरील भीष्म पर्वावर आधारलेली ही जी ज्ञानेश्वरी आहे, तुम्ही त्याचा अपमान करताय की या देशाला रामायण महाभारताची गरज नाही आहे. आम्ही बोललो होतो का? तुमच्या व्यासपीठांवरून देवा धर्माची टिंगल टवाळकी केली जाते. मम भार्या समर्पयामी असा कुठलाही मंत्र नसताना तुमचा अमोल मिटकरी येऊन तिथं बोलतोय ना, भाष्य करतोय ना. प्रत्येक वेळी तुमच्या देवांचे बाप आहेत वगैरे वगैरे, हे कोणाचे वाक्य आहेत? देवाधर्मावर टीकांपासून तर देवाधर्मावर आक्षेपापासून तर त्याच्या विरोधात कारवाईपर्यंत कोणाची मजल गेलेली आहे? कोण करतंय हे सगळं? वारकऱ्यांना बोलायची गरज आहे का त्या विषयात? समाजातला जोही उच्चभ्रू घटक आहे, ज्यांना तुम्ही उच्चभ्रू म्हणता, त्यामध्ये जैन आहेत, सिंधी आहेत, गुजराती आहेत, मारवाडी आहेत, ही सगळी लोक धर्म मानणारी आहेत. आणि जे लोक विज्ञानवादी म्हणून धर्म सोडला म्हणून बोंबा ठोकतात, ते आजही झोपडपट्टीत पडलेले आहेत. धर्म सोडून त्यांना काही खूप काही भेटलं याच्यातला भाग नाहीये. कोणी धर्माकडे वळावं, कोणी वळू नये. कोणाच्या डोक्यावर बंदूक ठेवून तुम्हाला बाबाबुवांकडे किंवा धर्माकडे किंवा मंदिराकडे नेल्या जात नाही. 5000 वर्ष झाले आमच्यावर अन्याय होतोय हा दाखला देऊन तुम्ही कायमस्वरूपी या हिंदू धर्माच्या देवी देवतांच्या विटंबना करू शकत नाही. काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वी जर का आपण बघितलं की लंगड्याला लंगडं म्हटलं जायचं, आंधळ्याला आंधळं म्हटलं जायचं, टकल्याला टकलं म्हटलं जायचं, जाळ्याला जाळं म्हटलं जायचं. आज मॉडर्न मॉरॅलिटीनुसार तुम्ही अशा कोणाच्या बॉडीवर तुम्ही बॉडी शेमिंग करू शकत नाही. तो गुन्हा आहे, चुकीचा आहे, ते इमॉरल आहे, अनैतिक आहे. तुम्ही हिजड्याला हिजडा म्हणू शकत नाही, तुम्ही कुठल्या जातीचा नावाचा उल्लेख करू शकत नाही. सगळ्या ठिकाणी भावना दुखवल्या जातात, सगळ्या ठिकाणी. पण हिंदूंच्या भावनांना म्हटलं मात्र पायदळी तुडवल्या जातात. काय हिंदूंच्या भावनात हिंदू मेलेला आहे का?
हिंदूला जगण्याचा अधिकार नाही आहे. उठ सूट तुम्ही जे धर्मावर टीका करताय आणि त्याला जे दाखले तुम्ही देताय ते दाखले इतके बाष्कळ आणि फालतू असतात. त्या दाखल्यांची चिकित्सा होती आहे का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. की आमच्यावर 5000 वर्ष झाले अन्याय झालाय म्हणून आता आम्ही देवी देवतांना टीका करू. तुम्हाला मंदिरात प्रवेश नव्हता असं तुम्ही म्हणता, आज आहे, तुम्ही जाताय का? वेद अध्ययनाचा अधिकार नव्हता, आज आहे, तुम्ही कहताय का? हे कधी थांबणार आहे सत्र की आम्हाला याआधी आमच्याशी अशी वागणूक भेटली म्हणून आता आम्ही यापुढे असं वागणार आहे? हे सत्र केव्हा थांबणार आहे? हे असं चालू द्यायचं आहे का? हे अशाच पद्धतीने टिंगल टवाळके आणि विटंबना चालू द्यायच्या आहेत का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. बरं, तुम्ही समाजाला काय देताय अभिव्यक्तीसारख्या चॅनलच्या माध्यमातून? कुठल्या पद्धतीची मुलं आम्ही बनवतोय? काल मला एका मुलाचा फोन आला, त्या मुलाचा नंबर मी इथं टाकतोय. त्याचं जे याच्यावर नाव आलं होतं, कशावर, इंगळे म्हणून ते काहीतरी नाव होतं त्याचं, ट्रू कॉलरवर, मी त्याला पाहिलेलं नाही, भेटलेलं नाही. तुम्ही कशा पद्धतीची फौज, मूर्खांची फौज तुम्ही बनवताय हे बघा. या पोराने जाब विचारण्यासाठी फोन केलाय. आता अर्थातच तुम्ही पाटलाला जाब विचारताय तर शिव्या खाणारच. मी त्याच्या आई बहिणीचा उद्धार केला, मी करतो आणि अधिकारानं करतो. कोणाची आंडू पांडूजी उठून मला काही जाब विचारे तुमच्या लायक्या नाही आहेत. काय तुम्हाला जर वाटतंय ना तर तुम्ही तुमचे स्वतःचे चॅनल्स बनवा, तुम्ही स्वतःचे तुमचे मत मांडा. आणि जाब बहादर कशासाठी विचारतोय? तो म्हणते मला काही देणे घेणं नाही, मी जितेंद्र आव्हाडला ओळखत नाही, शिवाजी महाराजांचा अपमान ओळखत नाही, मी काही ओळखत नाही. अमोल कोल्हे आणि फुले दाम्पत्य यांची चिकित्सा करणाऱ्या भिडेंवर तुम्ही का टीका? आणि भिडेंबद्दल, गुरुजींबद्दल तो फार आक्षेपार्ह, फार खालच्या दर्जाचा बोलला. कोश्यारी, भिडे गुरुजी एवढे दोनच विषय होते त्यांची, की फुले दाम्पत्याची चिकित्सा कशी काय केली आणि अमोल कोल्हेच्या विरोधात तुम्ही कसे काय बोलले. आता हे असं बोलणाऱ्याची जात मला काही वेगळं सांगायची गरज नाहीये. हे जे जातीवादी तुम्ही समाजात मुलं बनवताय की मला माझ्याच जातीच्या महापुरुषाबद्दल, माझ्याच जातीच्या, मला तुम्हाला खोटं नाही सांगत, मला गेल्या वर्षीपर्यंत, त्याच्या आधीपर्यंत मला अमोल कोल्हेंची जात माहित नव्हती, मी त्यांना मराठा समजायचो. आणि मी नेहमी जे म्हणत असतो की बाबा मी मराठा सेवा संघाची सर्वाधिक चिकित्सा केली आहे, संभाजी ब्रिगेडची चिकित्सा केली आहे, ॲज अ मराठा मी केली आहे. तुम्ही हा जो प्रचंड जातीवादी हा जो समाज, ही जी पोरं बनवताय की माझ्या जातीच्या विरोधात, हे तुम्ही बनवलेले आहे. हे जे ही समाजात तुम्ही हे जे पेरलेलं आहे, आता मी त्या पोराला भेटलेलो नाहीये, मी सांगतोय, मी बघितलेलं नाहीये, पण मी त्याची परिस्थिती सांगतो. जर तुम्ही बघा, एक ट्रायल म्हणून बघू, IIT बाबाचं ते फेल गेलं भाकीत, पण माझं जाते का बघू, माझे असे अंदाज चुकत नाही, हे ह्युमन सायकोलॉजी आहे. मी सांगतो इथून त्या मुलाचं, एक तर त्याला मिसरूडही फुटलेली नाही, त्याचा आवाज कोवळा होता, त्याच्यातून सांगू शकतो, हे काही मोठी गोष्ट नाही, पण मी त्याची आर्थिक परिस्थिती सांगू शकतो. त्याची आर्थिक परिस्थिती ही हलाखीची असणार 100%. तुम्ही वाशिमला जाऊन चौकशी करू शकता. मला पण इच्छा आहे की खरोखर या पोराचं खरोखर कसं काय बॅकग्राऊंड बघायची इच्छा आहे. हा पोरगा अपयशी असेल, हा पोरगा अभ्यासात हुशार नाहीये, या पोराने अचिव्हमेंट्स याच्या शून्य आहेत, आतापर्यंत त्यांना काही केलेलं नाहीये.
नेमकी अशीच मुलं याच पोरांची फौज तुम्हाला बनवायची आहे. आणि हे माझी जी भाकीत आहे ते सगळे 100% खरे असतील, हेही मी तुम्हाला आता सांगू शकतो, मी इथून लिहून देऊ शकतो. जीवनामध्ये मी अपयशी आहे, मी गरीब आहे, माझ्या बापजातींनी कमावलं नाही, माझी कमवायची लायकी नाही, मग ते कशामुळे होते? तर ते बामणांमुळे होते. आणि त्या बामणांनी माझ्या जातीवर अन्याय केलाय, माझ्या जातीवरचा वर अत्याचार केलाय. आणि त्याची उदाहरणं काय, तर व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर आलेलं हे ज्ञान की भिडे गुरुजींनी पोरांना कामाला लावलं आणि तुमच्या महापुरुषांची चिकित्सा करतायत आणि अमुक होते तमुक होते, हे सगळं स्वतःच्या अपयशाची खापरं बाहेरच्या किंवा दुसऱ्या इतर लोकांच्या डोक्यावर फोडणारे ज्यांची ही जी तुम्ही फौज बनवता आहे, या पोरांचं काय करायचंय? हे भविष्यातले आतंकवादी आहेत, हे भविष्यातले दहशतवादी आहेत, ही झुंडशाही आहे. ज्या पद्धतीने रोहन माळवतकरला धमक्यांचे हे सत्र सुरू आहे किंवा माझ्यासारख्या लोकांना धमक्यांचं सत्र सुरू आहे, ही झुंडशाही ही भविष्यामध्ये भारी जाणार आहे. ही लोक हत्या करतील. आज आपण गृहयुद्धांना खतपाणी घालतो या पोखरकर सारख्या नालायक नीच लोकांच्या माध्यमातून. कुठल्या तरी एका विशिष्ट वर्गाला आपल्याला संपवायचं आहे, खतम करायचं आहे, माझ्या जातीचा उद्धार झाला पाहिजे, मी माझ्या जातीपुरतंच बोलणार आहे. आणि हे वंजाऱ्यांच्या बाबतीत आहे, हे माळ्यांच्या बाबतीत आहे, हे मराठ्यांच्या बाबतीत आहे, हे साडी, कोळी, कोष्टी, कुणबी प्रत्येकाच्या बाबतीत आहे की माझ्याच जातीचा महापुरुष, त्याच्यामुळेच या जगाचं सगळं काही झालेलं आहे, त्याच्यामुळेच केवळ भारत पुढे आलेला आहे. इतर कोणत्याही महापुरुषाचं काही योगदान नाही. आम्हाला काही देणं घेणं नाही छावा किंवा चित्रपटाचं, आम्हाला काही देणं घेणं नाही. कोश्यारी फुलेंबद्दल का बोलला? This is the point. आम्ही काय बनवतोय समाजात? आम्ही हा स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की आम्ही ह्या 20 दिवस त्या पोराला कस्टडीची आवश्यकता आहे, 20 दिवस पोलिसांनी कुत्र्यासारखा हाणला पाहिजे, तेव्हा कुठं त्याच्या डोक्यातली घाण निघेल. फोन करून जाब विचारण्याची मजल गळ्यावर सुरा फिरवण्यापर्यंत जाईल, सर तनसे जुदापर्यंत ही पोरं जातील. हे लिहून ठेवा, लक्षात ठेवा. ही समाजामध्ये ही जी घाण आम्ही बनवतोय, हे पोखरकर सारखे नीच नालायक लोक बनवतायत. तुम्हाला बोलण्याच्या अधिकारावर बंदी आणायची आहे वारकऱ्यांच्या, आणि तुम्ही जे तोंडाने घाण ओकत फिरताय सगळीकडे, आणि ह्या लोकांच्या नादाला आमची पोरं लागतात. समाज दैववादी असू नये हे तुमचं म्हणणं आहे. अरे तुमचे नेते दैववादी आहेत. या स्वामी समर्थांवर तुमच्या व्यासपीठांवर टीका होते, त्या स्वामी समर्थांचे अंश मानले गेलेले शंकर महाराजांची पूजा करणारे तुमचे नेते, जितेंद्र आव्हाडचं उदाहरण मी इथं देतोय. तुम्हाला असं वाटतंय का की अमोल मिटकरी सारखा व्यक्ती ज्याचे पुंडलिक स्तोत्र पाठ आहे, जे माझ्या सुद्धा नाहीये, तो व्यक्ती घराच्या बाहेर पूजा केल्याशिवाय निघत असेल का? शरद पवारांच्या घरामध्ये इंद्रजाल लावलेला आहे, ते इंद्रजाल, तो माणूस त्या व्यक्तीचा तंत्र वगैरे या गोष्टींवर किती विश्वास आहे हे त्यांच्या निकटवर्तीय लोकांना तुम्ही विचारू शकता. कुठल्या तरी पत्रकाराच्या घरात गेल्यानंतर, आमच्या एक निकटवर्ती पत्रकाराच्या घरात गेल्यानंतर तो त्याच्या घरामध्ये मोठं देऊळ आहे, म्हणते नाही माझी बायको पूजा करते. अरे तुला तुझी बायको आवरत नाही आणि तू लोकांना इकडे नास्तिकतेच्या गप्पा सांगतो येड्या. या लोकांच्या घरामध्ये पूजा चालतात, या लोकांच्या घरामध्ये दैवत पूजल्या जातात, या लोकांच्या घरामध्ये देव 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 मानला जातो आणि बाहेर आल्यानंतर हे गजानन महाराजांची चिकित्सा करतात अमोल मिटकरी, तो उघडा नागला बाबा, आणि तिथे जाऊन तो त्या शेगाव संस्थेकडून तो सत्कार सुद्धा स्वीकारतोय.
समर्थ ऊस कारखान्याचा मालक राजेश टोपेंचे जे वडील आहेत किंवा राजेश टोपे आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटासोबत ती त्यांची आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण त्या व्यक्तीने स्वतःच्या कारखान्याचं नाव समर्थ रामदास स्वामींच्या नावावरून ठेवलेलं आहे आणि त्यांचे वडील, त्यांचा परिवार समर्थ रामदास स्वामींचा निस्सीम भक्त आहे. या लोकांनी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही दैववादी बनू नका, तुम्ही भांडत राहा, तुम्ही टाळकी फोडा एकामेकाची, तुमच्या घरातून देव हद्दपार करा, तुमच्या घरातले देव फेकून द्या. पुरुषोत्तम खेडेकर जेव्हा त्या PWD ला होते आणि आमच्या एका निकटवर्ती यांच्या घरी ते यायचे, तर ते घरातले देव झाकून ठेवायचे. आणि हा भाव कुठं? हा भाव पंढरपूरला विठोबाच्या चरणी. हा भाव कुठं? हा गणपतीची आरती करतोय. आपल्याला लाज वाटली पाहिजे की अरे ज्या लोकांमुळे आपण आपल्या घरातले देव बाहेर फेकले ते लोक देव देव करत हिंडतायत बोंबलत. आपल्याला अक्कल आहे का? आपण आपल्या डोक्यात आपला स्वतःचा मेंदू वापरतोय का? समस्या अशी आहे की तुम्हाला जातींच्या नावावर भडकून तुमच्या केवळ माझ्याच महापुरुषामुळे या जगाचा, या देशाचा उद्धार झाला आहे हे सांगून केवळ माझ्याच जातीने, अरे त्या रायप्पा महारावरचं मी पुस्तक वाचलं परवाच्या दिवशी, इतकं भयंकर आहे की त्याच्यामध्ये शंभूराजांना क्रेडिटच नाही आहे काही. तिथे सगळं सांगितलेलं आहे की गणपत महारानेच शंभूराजांना वाचवलं, गणपत महारानेच तो किल्ला लढवला, तो तिथून गेल्यानंतर मग तो किल्ला गेला, गणपत महारांमुळे सगळं काही जे झालंय आहे ते रायप्पा महार आणि गणपत महारामुळे झालंय. त्याच्यामध्ये शंभूराजांचं काय योगदान आहे? बरं, त्या पुस्तकाला काळीचा संदर्भ आहे का? एका पैशाचाही त्या लेखकाने संदर्भ दिलेला नाहीये. अशा आशयाची पुस्तकं बनवून तुम्ही समाजाच्या जातीय अस्मिताचे टोकदार बनवताय आणि त्याच्या मार्फत त्याच्या आडून तुम्ही आमच्या धर्माला जे टार्गेट करायला पाहताय, जे प्रभू रामचंद्रांना जे तुम्ही टार्गेट करताय. प्रवीण तरडेंनी गणपती बसवला आणि गणपती संविधानाच्या प्रतीवर बसवला, तर गणपतीवरून प्रवीण तरडेंना फोन करून इतक्या घाण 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 शिव्या लोकांनी दिले, उद्धार केला. पण तेच जितेंद्र आव्हाड जेव्हा तीच संविधानाची प्रत प्रभू रामचंद्रांच्या चरणी ठेवतात काळाराम मंदिरामध्ये, तेव्हा त्यांच्या बाजूने बोलायला हाच समाज सगळ्यात जास्त पुढे होता. इतका प्रचंड प्रमाणातला हा जो सिलेक्टिव्ह अप्रोच आहे की प्रभू रामचंद्रांच्या चरणी ठेवलेले संविधानाची प्रत आम्हाला चालते, पण बहुजनांचा देव म्हणजे अमोल मिटकरीने एका ठिकाणी म्हटलेला आहे फोनवर, तो संवाद मी टाकलेला आहे की बहुजनांचा देव आहे गणपती आणि त्याचा तुमच्या बामणाच्या परशुरामाने दात तोडलाय. तर हा बहुजनांचा देव असलेला त्याच्या चरणी संविधान चालत नाही, पण रामचंद्रांच्या चरणी संविधान चालते, कारण की ठेवणाऱ्याचे हात वेगळे, ठेवणारा दुसरा आहे. कालचं ते पोरग सुद्धा ते शेंबळं मला म्हणते की जितेंद्र आव्हाड काही बोलला चालते, पण कोश्यारी बाहेरून आलेला आहे. म्हटलं मग भिडे गुरुजी कुठे बाहेरून आलेले आहेत? नाही म्हणजे तो बामण आहे. अरे स्पष्ट बोलतायत हे की आम्हाला ब्राह्मण चालत नाही. ब्राह्मणांनी म्हणजे इतकं स्पष्ट मत, मला त्या पोराचं कौतुक वाटलं, ते स्पष्ट मत होतं. मला शिवाजीशी देणं घेणं नाही, मला संभाजीशी देणं घेणं नाही, मला देणं घेणं फक्त फुलेंसोबत आहे आणि मला देणं घेणं याच्यासोबत आहे की टीका करणारा ब्राह्मण आहे. स्पष्ट मत होतं त्याचं. अरे इतके आतंकवादी बनवले तरी तुम्ही, लाज वाटली पाहिजे पोखरकर सारख्या लोकांना की तुम्ही वारकऱ्यांवर टीका करताय. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद ब्रह्म अमंगळ. जे लोक समाजाला योग्य दिशा देण्याचं काम करतायत, जे खरोखर समाजातला भेदभाव मिटवण्याचा प्रयत्न करतायत, जे खरोखर धर्माच्या बाजूने आहेत आणि तुम्ही धर्मात येऊन काळ्या करताय म्हणून ते तुमच्या विरोधात गेलेले आहेत. वारकरी कधी कोणाच्या विरोधात नसतो.
आम्ही विठ्ठलाची वीर फुळू कळी काळाची शिर, तुकाराम तुकाराम म्हणता थरथर कापे यम, आमच्या नादाला तुम्ही लागू नका. मी तर त्याला सल्ला देईल, त्याने कोणीही वारकरी संप्रदायाने स्वतः काय त्यांचा व्यक्तिगत निर्णय घ्यायचा आहे, संप्रदायाने काय ठरवायचं आहे ते धर्माच्या आधारे, ते गाथा ज्ञानेश्वरीच्या आधारेच ठरवतील. तुम्ही गाथा ज्ञानेश्वरीशी एकरूप समरूप होण्याचा प्रयत्न करा, आमच्या आडव्यात फाटू नका. हे इथून मी वॉर्निंग देऊ इच्छितो की हा महाराष्ट्र हा माऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, समर्थ रामदास स्वामी, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. इथं तुमची ही नागडी थेरं आम्ही चालून घेणार नाही. भविष्यातल्या तुमच्या ह्याच्यात तुम्ही फौजा बनवताय, हे लोकांच्या कत्तली करण्यासाठी हे जे तुम्ही कट्टर लोक बनवताय, तुमची ही जी अशी शेंबडी पोरं तुमच्या बाजूला तुम्ही उभी करताय, ज्यांच्या हातात भविष्यात तुम्हाला तलवारी द्यायच्या, ज्याच्यात तुम्ही पुस्तकात लिहून ठेवलाय की ब्राह्मणांच्या कत्तली करा, मराठ्यांनी त्याचं नेतृत्व करा, अशा पद्धतीच्या पुस्तकात तुम्ही लिहून ठेवलेलं आहे, हे आम्ही घडू देणार नाही जोपर्यंत आमच्या श्वासात श्वास आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.